नमस्कार मित्रांनो, NANDED CHARCHA मध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. आज आपण आलेलो आहोत नावघाट येथे. तुम्ही पाहू शकता इथं खूप पुराचं पाणी साचलेलं आहे आणि आजपर्यंत पहा अं, पूर्ण नदी गोदावरी नदी आहे पाहू शकता. आणि साईडला जे पाहू शकता तुम्ही इकडे नावघाटचा ब्रिज आहे, पूर्ण ब्रिजवरून पाणी जात आहे आणि मागे स्मशानभूमी सुद्धा आहे. मी तुम्हाला दाखवेल थोड्या वेळाने. पहा इकडे पाणी वरपर्यंत आलेलं आहे आणि इकडे लोकांची गर्दी आहे, पाणी बघण्यासाठी लोक आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता लोक येत आहेत, कारण की आता थोड्या वेळासाठी पाणी रुकलेलं आहे. सतत दोन दिवसापासून सतत मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे नदी नाले सर्व काही भरलेले आहेत. आणि हे पाहू शकता हे श्री नंदी तटेश्वर महादेव मंदिर आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण पाहूया पाणी कुठे कुठे शिरलेलं आहे. आणि दोन दिवसापासून जे पाऊस पडत आहे त्यामुळे विष्णुपुरी डॅम, विष्णुपुरी धरण सुद्धा भरलेलं आहे आणि धरणाचे आठ दरवाजे सोडलेले आहेत असे एक माहिती भेटलेली आहे. तर चला थोडं पाहूया जवळ जाऊन. तर पाहू शकता मित्रांनो, इथं हे बघा इथपर्यंत पाणी आलेलं आहे. पाण्याची कॅपॅसिटी म्हणजे एक क्षमता एवढी वाढलेली आहे, पाणी टेकडीवर चढलेलं आहे. तर पाणी अजून असं जर पडलं पाव तर महापूर येण्याचं एक संकट आहे नांदेडला, कारण की जुन्या नांदेडचा भाग आहे. तर त्यामुळे काय पाऊस थांबायला पाहिजे अशी अं, लोकांची बी इच्छा आहे. कारण की पहा तुम्ही ते जे पार्ट आहे दिसत आहे ते स्मशानभूमीचा भाग आहे आणि तिथं तुम्हाला एक फलक दिसत आहे डायरेक्शन दाखवणारा नावघाट वगैरे. तर हे पूर्ण पार्ट म्हणजे स्मशानभूमीवरून पाणी जात आहे आणि त्या साईडला जे दिसत आहे ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून पाणी जात आहे आणि हे ब्रिज बंद करण्यात आलेलं आहे. पोलीस प्रशासन व्यवस्था इथं तैनात करण्यात आली आहे. कोणी पण नागरिकांनी इथं पाण्यात जाऊ नये म्हणून पोलिसांना ठेवण्यात आलेलं आहे. तर सर्व सर्व नागरिकांना एक सतर्कतेचा इशारा म्हणजे एक धोक्याचा इशारा बी दिलेला आहे की पाण्याजवळ जाऊ नका, कोणी दुरूनच पहा. तर सर्वांनी काळजी घ्या तुम्ही, कारण की आपला जीव हा सेल्फी काढण्यासाठी बी काही नागरिक जातात, त्यांनी सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे, कारण की पाण्यामध्ये पाय घसरून पडण्याची शक्यता असते. त्यामुळे दुरूनच याचं तुम्ही दर्शन घेणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी समर्थ व्यायाम मंदिर आहे, एक व्यायामशाळा सुद्धा आहे इथं आणि इथलं सर्व काही परिसर पाणीमय म्हणजे जलमय झालेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता नागरिकांची गर्दी गर्दी जमलेली आहे. पोलीस प्रशासन म्हणजे ठेवण्यात आलेली इथं व्यवस्था यंत्रणा, जेणेकरून कोणी नागरिक इथं आत येऊ नये, पाहू नये, तर हे महत्वाचं आहे. बघा लेकरं, लहान लहान लेकरं आहेत, खूप एन्जॉय करत आहेत, खुश आहेत, नागरिक आनंद घेत आहेत. पण नागरिकांना त्यासोबतच काळजी घेण्यासाठी पोलीस प्रशासन व्यवस्था इथं लावण्यात आलेली आहे. ते काय करत आहेत, पाण्यामध्ये लोकांना जाऊ देत नाहीत, दुरूनच पहा.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत मरघाट येथे. जुन्या नावाने मरघाट म्हणून ओळखले जाते आणि हिला नवीन नाव तारातीर्थ घाट म्हणून दिलेलं आहे. तर या तारातीर्थ घाटपाशी पाहू शकता, हे सर्वात जुना घाट आहे. आणि पहा इथं यामध्ये ही जी तुम्हाला पाण्याची लेवल दिसायली इथपर्यंत आलेली आहे, खूप खालीपर्यंत आहे ना पायऱ्या आहेत, तिथं पायऱ्या आहेत आणि खाली एक प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे लोक खूप म्हणजे जवळपास पाच मिनिटं लागतात जायला, पाच ते सात मिनिटं जायला लागतात खाली. इथपर्यंत वरीपर्यंत पाणी आलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि तिथे एक छोटंसं मंदिर आहे, खाली मंदिरही डुबलेले आहेत काही. आणि ते आळणी बाबाचा मठ आहे, पाहू शकता. आणि ती लेवल बघा पाण्याची, खूप लेवल वाढलेली आहे. पाण्याची पातळी कंटिन्युअसली वाढत आहे. अगर असंच पाऊस जर पडला तर पाण्याची पातळी अजून धोक्याची म्हणजे महापूर येण्याची शक्यता आहे इथं. त्यामुळे प्रशासन व्यवस्था तुम्ही तिकडे पाहिली होती, इथं तर काही तेवढं दिसत नाहीत. इथे आपले लोकच आहेत, तर लोक मुलांना अडवत आहेत, जाऊ नका पाण्यामध्ये, या पद्धतीनं एक लक्ष ठेवत आहेत. मित्रांनो, हे पाण्याची एवढी पातळी वाढलेली आहे तर काही लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. तर आपण पाहूया कोणाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तर पहा, हे बघा, एक घर आहे. तर हे नदीला काठून काठी लागूनच हे तारातीर्थ घाट आहे. मरघाटमध्ये राहणारे वस्ती आहे, लोक आहेत. तर यांच्या घराजवळ बघा थोडंच पाणी, थोडी जर पातळी वाढली तर यांच्या घरामध्येच पाणी आतच येणार आहे. तर खूप धोक्याचा इशारा आहे. तर सगळ्यांनी का नागरिकांनी काळजी घ्यायला सांगितलेली आहे इथल्या जे बी नदीकाठी लोक राहतात. कारण की कसं आहे, पाऊस मुसळधार चालूच आहे आणि रातोरात पाण्याची पातळी वाढल्यानंतर घरात पाणी शिरू शकते, काही होऊ शकते. त्यामुळे यांना खूप लक्ष देणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, जसं आपण तारातीर्थ घाट याच्या बाजूला महंतवाडी आहे, इथले एरियातील लोक आहेत, यांचे घर पाहू शकता तुम्ही. आणि घराच्या बाजूलाच इथं पाणी आलेलं आहे. जर रातोरात आहे ना पाऊस जर पडला मुसळधार, यांच्या घरामध्ये पाणी शिरून यांना धोका होण्याची शक्यता आहे. तर पाणी पाहूया किती वेळ आले पाण्याची पातळी. नदी तर खूप खाली आहे आणि पायऱ्या, प्लॅटफॉर्म म्हणजे खूप काही आज जायलाच पाच पाच ते सात आठ दहा मिनिटं लागतात जवळपास. म्हणजे एवढ्यावर पाणी आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं बघा, ही अवस्था काय झालेली आहे. इथं लोक वगैरे त्यांचा काय व्यवसाय, शेती काय करत होते, शेतीचंही नुकसान झालेलं आहे बऱ्याच जणांचं. काही शेतात पिकं लावलेले होते, त्यांचंही पाण्यानं पूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि हे घर पाहू शकता, या घरामध्ये आता इथपर्यंत आलेलं आहे पाणी. अजून जर पाणी जर वाढलं तर पूर्ण वरी जाऊन खूप अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, तारातीर्थ मरघाट, जसं मरघाट आणि घाट आपण ऐकलेलो आहोत, तारातीर्थ घाटच्या बाजूलाच हे भावेश्वर नगर आहे. त्या भावेश्वर नगरमध्ये पाहू शकता तुम्ही पाणी, नदीचं पाणी एवढ्या वर आलेलं आहे. लोकांचे घर आहेत बघा बाजूला, त्या थोडाच पार्ट आहे. आज आज जर पाऊस पडला मुसळधार रात्री तर यांच्या घरामध्ये पाणी घुसण्याची शक्यता आहे आणि या नागरिकांना एवढी महापुराची एक भीती निर्माण झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, पहा नदीकाठी राहणाऱ्या लोकांची काय अवस्था असते, काय त्यांचं आयुष्य असते. म्हणजे पावसामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये त्यांना खूपच धोका असतो. तर यांना काळजी घेण्यासाठी सुद्धा सांगित सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वांनी तुम्ही काळजी घ्या.
तर मित्रांनो, आपण हे जुन्या पुलावर आलेलो आहोत. जो पूल आहे अं, देगलूर नाका आणि वाजेगाव या परिसराला जोडणारा, या ठिकाणाला जोडणारा मोठा पूल आहे सर्वात. पाहू शकता हे भावेश्वर नगर आपण अं, वरून पाहत आहोत पुलावरून भावेश्वर नगर. पहा इथं शेती शेती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. आता पाणी पाण्याची स- पातळी जशी जशी वाढत आहे तसं तसं पाणी पहा. हे नाला, इथे एक नाला होता, हे नाला पूर्ण भरलेला आहे. नदीचं पाणी वाढल्यामुळे नाला भरला आहे. नाल्याचं पाणी पहा पूर्ण वस्तीमध्ये, मानवी वस्तीमध्ये घुसलेलं आहे. शेती घरांमध्ये लोकांच्या पाणी शिरलेलं आहे. तर अतिशय गंभीर अवस्था निर्माण झालेली आहे आणि पूर येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर विष्णुपुरी डॅमचे जसे आठ दरवाजे सोडलेले आहेत, असाच जर पाऊस पडला पाऊस पडला अजून धरण काही म्हणजे धरणातले दरवाजे जर सोडण्यात आले तर अजून पाण्याची पातळी इथली वाढण्याची शक्यता आहे. आणि या राहणारे जे लोक आहेत नदीकाठचे, त्यांना महापुराचा एक फटका बसण्याची शक्यता आहे, म्हणून धोक्याची सूचना देण्यात आलेली आहे आणि नागरिकांना काळजी घेण्यासाठी प्रशासनाने सुद्धा सांगितलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि कॉमेंट्स मध्ये काय तुम्हाला वाटत असेल, कोणते ठिकाणं पाहिजे त्याचा तुम्ही कॉमेंटमध्ये टाकू शकता. आणि NANDED CHARCHA या आमच्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. असेच अपडेट आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचू पोहोचू आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.